सलामी भीमराव सलामी भीमराव सलामी वीरपवारत्नतु साधु अरदारतु अष्टपुरामुषतु भीमराजा.
सालाबादप्रमाणे राहाता शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
विद्यापती ज्ञानसको संकटी शास्त्र शास्त्रान्वती बुद्धिरेजा भक्तजा नरवरा रत्नसुंदर उद्धरा भगवान चौथा कला भक्तिराजा चौदार शंकरी शास्त्रवरी कापरी कापलारी योग लोपा मुक्तिपदो पोलता जलस्मृती जाईता उजाळी आकर्तिका मर्क सहजा राष्ट्रगतराकृती सोबते भारती महामनोबोधनी साध साधना सदा बुद्धासरी सदा धम्मासरी सदा संघासरी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आंबेडकर जयंती निमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राहाता शहरातले सर्व आमचे ज्येष्ठ सन्माननीय मान्यवर, सन्माननीय उपस्थित असलेले बंतीजी, सर्व आलेले ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एकशे चौतीस एकशे चौतीसावी नवी जयंती. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून जी साहेबांनी संकल्पने संकल्पना केली होती आणि जी थोडी अपूर्ण राहिली होती, असे अठ्ठेचाळीस नव्या घरांचं आज आपण नव्याने परत कामाला सुरुवात केलेली आहे आणि एका महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस गरिबांना आपण घरं देणार आहोत. जो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला त्या विचाराला अधीन राहूनच आपण सगळेजण एकत्रितपणे काम करू, राहत्या शहराचा विकास करू. अजून बऱ्याच गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये राहत्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण करणार आहोत. इथं देखील या इरिगेशन जागेमध्ये मला सांगायला आनंद वाटतो की गोदावरी उजवा तट कार्यालयाचं ऑफिस, विभागीय कार्यालय साडेसात कोटी रुपयाचं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मंजूर केलं, त्याचं बांधकाम देखील लवकर सुरू होणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अगोदरही शब्द दिला होता आणि आजही देतो की दोन महिन्यामध्ये एकशे नव्वद कोटी रुपयाचं गोदावरी कालव्याचं रुंदीकरणाचं काम आपल्याला सुरू करताना पाहायला मिळेल आणि दोन वर्षामध्ये पोटचारे दुरुस्तीचं देखील दोनशे नव्वद कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे त्यांच्या वतीने मंजूर केला जाईल आणि दोन वर्षानंतर कुठेही गणेश परिसरामध्ये पाण्याची कमतरता भासू देणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला सगळ्यांना देतो. हे सगळे काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला धरून आहे. समाजाचा विकास, शेतकऱ्यांचा विकास, बहुजनांचा विकास या भूमिकेतून आपण काम करतो. आणि आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबा
पूर्ण आयुष्य समाजातील ते दलित वर्ग होते, मागासलेले लोक होते, कामगार होते, स्त्रिया होते, यांच्यासाठी ते आयुष्यभर झटले. आणि ज्यावेळेस त्यांना संधी मिळाली, ज्यावेळेस त्यांनी भारताचं संविधान लिहिलं, जगातल्या सर्व देशांच्या संविधानाचा अभ्यास करून आपल्या देशातील जे इतर म्हणजे मागास घटक होते, स्त्रिया होत्या, कामगार होत्या, यांना येणाऱ्या अडचणी स्वतः त्यांनी अनुभवल्या आणि त्याच्यातून जे संविधान उभं राहिलं त्याच्यामुळे आज आपल्या देशाची प्रगती उत्तरोत्तर होत आहे. त्यांच्या कार्याचं आपण म्हणजे कोणाशी कंपॅरिझन पण करू शकत नाही, म्हणून आपण त्यांना सर्वांना महामानव ही उपमा दिलेली आहे. याच संविधानाचा अंगीकार आपण सर्वांनी करून अशीच आपल्या देशाची, आपले सर्वांची, समाजाची उत्तरोत्तर प्रगती होत राहो या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना याच शुभेच्छा देतो.
उपस्थित असलेल्या जनसमुदायास हार्दिक शुभेच्छा देतो. बऱ्याच वक्त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. यापूर्वी सुद्धा मी माझ्या भाषणातून काही वेळेस आपण हा उल्लेख केलेला आहे की आपण प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करताना त्या ज्या दिवशी त्या महापुरुषाची जयंती असते किंवा तो जो एक दोन दिवसाचा काळ असतो तेवढेच विचार आपण त्यांचे त्या ठिकाणी समाजामध्ये घेत असतो. परंतु जयंती संपली, मिरवणूक संपली, आपली जबाबदारी संपली असे आपण मानून आणि आपण फार मोठं काम केलं असं समजून आपण ते त्या ठिकाणी सर्वजण विसरून जातो. ज्याप्रमाणे महा प्रत्येक महापुरुषांनी समाजामध्ये आपण कसं वावरलं पाहिजे, समाज एकत्र कसा राहिला पाहिजे, सर्वांनी गुण्यागोविंदाने कसं राहिलं पाहिजे, हे विचार प्रत्येक महापुरुषांनी आपल्याला त्या काळामध्ये दिलेले आहेत. परंतु आपण त्यांचे विचार एकही आचरणात आणत नाही. फक्त आपण बोलताना, भाषण करताना असं काही भाषण करतो की आम्ही म्हणजे पूर्ण त्या महापुरुषांचे दुसरे अवतार तयार झालेलो आहोत, पण त्यांचे विचार कोणी त्या ठिकाणी आचरणात आणत नाही. त्यांचे महापुरुषांचे विचार ज्यावेळेस आपण आचरणात आणू त्यावेळेस आपला देश खरोखर जगामध्ये नंबर एक आज पण आहे आणि उद्या सुद्धा राहील याची मला खात्री आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी दिलेले जे विचार आहे हे प्रत्येक समाजाच्या माणसाने आपण आचरणात आणले पाहिजे. जयंती ही कुठल्या महापुरुषाची आहे आणि आपल्याला आमंत्रण मिळालं का नाही, आताच मोगलेंनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी ते पाहिलं नाही पाहिजे. अहो मला फोन नाही आला, मला बोलवलं नाही, पण अरे आपल्यासाठी या महापुरुषांनी आपलं पूर्ण आयुष्य त्या ठिकाणी झिजवलेलं आहे. त्यांची जर इच्छा असती तर ते आज त्या काळामध्ये अत्यंत आनंदी राहून किंवा विदेशामध्ये जाऊन सुद्धा राहू शकले असते, परंतु त्यांनी देशाच्या प्रती आपण काहीतरी लागतो, देशाचं आपलं काहीतरी देणं आहे आणि आपण जीवन हे एकदाच मिळतं, त्यामुळे आपण आपल्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, हे विचार त्या विचार महापुरुषांच्या आहे आणि तेच आपण आचरणात आणावे. या जयंतीनिमित्त मी एवढंच बोलतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बाबासाहेब आयुष्यभर आपल्या मागासवर्ग आणि दलित महिलांसाठी त्यांनी ते आपलं जीवन त्यांनी अर्पण केलं. आणि मोहनदादा आणि आपले वक्ते जे म्हटले की हे महामानवांना आपण एका विशिष्ट जातीमध्ये आपण त्यांना बांधलेलं आहे. म्हणजे जेव्हा ते स्वतः होते जिवंत, एकही महामानव त्यांनी स्वतःच्या फक्त जातीसाठी केलं नाही तर सर्वांसाठी केलेलं आहे. तर आज आपल्याला जर त्यांना आदरांजली व्हायची असेल तर आपण सर्वांनी हे जातीचे जाती भेद सोडून प्रत्येक जयंती आणि उत्सवासाठी आपण सर्वांनी एकत्र कोणाचे आमंत्रण बघता जर आपण आलात, सहभागी झालात तर त्यातून एक निश्चितच समभाव आणि सुखशांती लाभेल असं मला वाटतं. परत एकदा आणि शेवटी मी आमच्या साईयोग फाउंडेशनच्या वतीने बाबासाहेबांना मी अभिवादन करतो.